सुनृता सहस्रबुद्धे यांचा प्रश्न आहे, थोडा सविस्तर आहे ते. मानसशास्त्र शाखेची सध्याची पोझिशन अशी आहे की माणसाची स्वप्रतिमा कशी विकसित होते हे आपल्या विकासासाठी महत्त्वाचं असतं. याच विचाराचा एक धागा एक्सटर्नल व्हॅलिडेशनपेक्षा इंटरनल व्हॅलिडेशन महत्त्वाचं याकडे जातो. अध्यात्म जेव्हा असं म्हणतं की सन्मानाची आस धरू नाही, तेव्हा इंटरनल व्हॅलिडेशनच्या बाबतीत काय अर्थ लावावा? आपण काहीतरी चांगलं केलं याची मनात दखल घेण्याबद्दल आपण काय मार्गदर्शन कराल?
अध्यात्माचा ॲप्रोच आणि व्यवहाराचा ॲप्रोच हे भिन्न आहे. जेव्हा व्यवहाराच्या दृष्टीने सांगितलं जातं की आपण मानसदृष्ट्या आतमध्ये कसे विचार करतो, मानसिक वै वैचारिकता आपली कशी आहे, मानसिकता कशी आहे, आणि ती बाहेर ती प्रोजेक्ट करणं, ती मानसिकता, हे व्यवहाराच्या दृष्टीने महत्त्वाचं एखाद्या वेळेला ठरू शकतं. कारण त्या अशा प्रकारच्या प्रोजेक्शननी तुम्ही काय करता, नेमका तुमचा विचार किती चांगला आहे हे लोकांपर्यंत जाऊ शकतं आणि लोकांनी त्याचं ॲप्रिसिएशन केल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स वाढू शकतो. हा त्यातला एक फायदा आहे. ह्यामुळे काय होईल तर तुमच्या मानसिकतेमध्ये सकारात्मक बदल व्यवहाराच्या दृष्टीने व्हायला मदत होईल. पण परमार्थाचा ॲप्रोचच वेगळा आहे. परमार्थाचं मूळ सूत्र असं आहे की सृष्टी नावाचा जो भास, हा भासच या मनामुळे होतो. त्यामुळे या भासाच्या जर पलीकडे जायचं असेल, या मागचं जे परब्रह्माचं अधिष्ठान आहे ते समजून घ्यायचं असेल तर मनाच्या पलीकडे जायला पाहिजे. आणि म्हणून मनाच्या जेवढ्या जेवढ्या प्रॉपर्टीज आहेत या सगळ्यांवर मात करून आपल्याला त्या मनाला पूर्ण बाजूला सारायचं, मन शून्य करायचं. हे असं मन शून्य झाल्याशिवाय तुम्हाला आत्मस्वरूप परब्रह्मस्वरूप कळून येत नाही. व्यवहारामध्ये लोक सांगतात, जे मनावर संशोधन करणारे लोक किंवा संमोहनाचे वगैरे प्रयोग करणारे लोक, ते सांगतात की स्थूल देहामध्ये आपल्या जेवढी ताकद असते ना, त्याच्या दस पट ते वीस पट ताकद त्या मानस देहामध्ये असते किंवा त्या मनामध्ये असते. आता हे मन ज्याच्या स्वप्नामधला एक तुकडा, अशा परब्रह्माची ताकद किती असेल?
एक तुकडाही नाही, कणही नाही. मग आपल्या मनाची ताकद समजून घेऊन ती ताकद वापरणं, त्याचा अनुभव घेणं हे शहाणपणाचं लक्षण आहे का आपल्या ब्रह्मस्वरूपाचा अनुभव घेऊन अविराट, अपार, अपरिमित अशी आपली शक्ती समजून घेणं हे जास्त महत्वाचं आहे. म्हणून परमार्थाचा दृष्टिकोन अगदी वेगळा आहे. ते म्हणतात मन जे दाखवते अगदी ते फार थोडं आहे, त्याच्या पलीकडे खूप आहे. म्हणजे मामा एका शहाण्या मुलाची कथा सांगायचे. तो मुलगा आपल्या आजोळी गेला. आजोळी त्याच्या बोरीची बरीच झाडं होती आणि बहर आला होता बोरांना. तर ते गडी माणसं सगळी बोरं तोडून आणायचे आणि टोपलीमध्ये भरून ठेवायचे. काही विक्रीला जायची, काही वाटायला जायची, काही घरातल्या पोरांना खाऊ म्हणून. तर बोरं जास्त खाल्ली तर अपचन होईल, कफ वाढेल म्हणून आजोबा मर्यादित बोरं पोरांना द्यायची. आता ह्या पोराला ती बोरं फार आवडायची की जास्तीत जास्त कशी मी बोरं खाईन. तर तो आजोबांच्या समोर गेला की आजोबा त्याला उचलून काहीतरी द्यायचे बोरं. तर तो म्हणायचा की आजोबा तुम्ही का कष्ट घेता, मलाही काहीतरी करू देत ना, मी काहीतरी केलं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला? आजोबा म्हणाले हो बाळा, काय करायचंय तुला, बोरं कशी वाटायची माझ्यावर सोडा म्हणले. आता यात समजा आजोबांनी होई म्हटलं तरी नुकसान कोणाचं आहे ना त्यात. तसं मी मनाच्या मनाचा सगळा शोध लावीन, मनाच्या सगळ्या शक्ती समजून घेईन आणि मन आपल्या आज्ञेमध्ये आणीन, ठीक आहे, यात नुकसान कोणाचं आहे? जो असा करतो त्याचा. आजपर्यंत असा इतिहास आहे, जे जे त्या मनाच्या मागे लागले, त्या मनामुळे प्राप्त होणाऱ्या क्षुद्र सिद्धींच्या मागे लागले, ते तिथेच संपले. त्यांना स्वतःचा शोध लागलाच नाही कधी. हा भासमान आहे शोध. म्हणजे ते गाणं आहे ना, जाते थे जापान पोहोच गए चीन, तसं काहीतरी आहे. जे मुख्य सूत्र आपल्याला मिळवायचं आहे ते सोडून आपण तिसऱ्याच्याच मागे लागलो. परमार्थाच्या दृष्टीने मनाला अस्तित्वच नाही आहे. मन हा भास आहे आणि मन हा भास आहे म्हणून मनाचं जे एक्सटेन्शन ज्याला आम्ही देह म्हणतो, मनाचं एक्सटेन्शन ज्याला आम्ही चित्त म्हणतो, मनाचंच एक्सटेन्शन ज्याला आम्ही सृष्टी म्हणतो, हे सगळे भासच आहेत. पण जेव्हा मन भास आहे हे कळेल तेव्हा हे सगळे भास आहेत हे कळेल, आणि हे जेव्हा कळेल त्याच वेळेला परब्रह्म कळेल, कारण ते परब्रह्म या भासामुळे झाकलं गेलेलं आहे.
ईशावास्या सांगितलं ईशावास्य उपनिषदात की हिरण्मयेन पात्रेन सत्यस्या सत्यस्या पिहितम मुखम. हिरणमय पात्राने सत्याचं मुख झाकून ठेवलेलं आहे. हिरण म्हणजे सुवर्णाच्या पात्राने नाही, हिरण्य म्हणजे स्वप्न. स्वप्नात्मक अशा सृष्टीमुळे खरं परब्रह्म झाकून ठेवलेलं आहे. तर ती स्वप्नात्मक सृष्टी ही मनाची आहे सगळी, ब्रह्मदेवांच्या मनाची असो किंवा आपल्या मनाची असो, ती बाजूला झाल्याशिवाय सत्याचा साक्षात्कार नाही. म्हणून परमार्थामध्ये मनाला शून्य करण्याकडे कल आहे. ते मन शून्य झाल्याशिवाय, निरुद्ध झाल्याशिवाय परब्रह्माची अनुभूती येत नाही. पण व्यवहारामध्ये मनाचा उपयोग आहे. व्यवहारात जर मोठेपणा मिळवायचा झाला तर मन तुमचं पूर्ण ताब्यात पाहिजे. आपल्याला दिसतं की ज्यांनी व्यावहारिक मोठेपणा मिळवलेला आहे किंवा यश मिळवलेलं आहे त्या सगळ्यांची इच्छाशक्ती तीव्र होती. म्हणजे याचा अर्थ त्यांचं मन एकाग्र होत होतं, त्या मनाच्या शक्ती त्यांना वापरता येत होत्या आणि म्हणून ते मोठे झाले. तर हे ज्याने त्यांनी निवडायचं की आपल्याला व्यवहारात मोठं व्हायचं आहे का आपल्याला परमार्थात मोठं व्हायचं आहे, आणि त्याप्रमाणे त्या मार्गाने जावं.